Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
माळकुप येथील कृषीनाथ ग्रीन एनर्जी कारखाना बॉयलर अग्निप्रदीपन गव्हाण पूजन कार्यक्रम मंगळवारी पद्मश्री पोपटराव पवार व श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर पांडुरंग अण्णा राऊत, प्रदीप नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कृषीनाथचे अध्यक्ष महेश करपे, कार्याध्यक्ष रवींद्र भुजबळ, उपाध्यक्ष अनिल मोहिते, कार्यकारी संचालक प्रकाश मते, डॉक्टर प्रदीप दाते, संचालक नरेश करपे, सभापती अनिल भुजबळ, माजी सभापती गंगाराम बेलकर, डॉक्टर पोपट मते, सरपंच लीलाताई रोहकले, राहुरी कारखाना संचालक केशवराव अडसूळ, लहुजी घडले, सरपंच संजय काळे, उपसरपंच राहुल घंगाळे, भारत केळकर, अनिल मोहिते, संचालिका डॉक्टर वंदना पोपटराव मते, कविता बनकर, भाऊसाहेब आव्हाळे, सचिन पारखे, जयदीप जोशी, नितीन गडदे, बाळासाहेब शिंदे, दत्तात्रय पवार यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी व सभासद उपस्थित होते. यावेळी पोपटराव पवार म्हणाले की पारनेरसारख्या दुष्काळी भागात माळकूपच्या माळरानावर हे धाडस शेतकरी व सभासद हित जोपासलं आहे. दुष्काळी भागात पाण्याची समस्या जाणवत नाही. साखर व गाळप वाढेल तितकेच सभासद जोपासले जात आहेत. केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीसाठी प्रोत्साहन दिले असून वाहनांचा धूर निघाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांच्या प्रपंचाचं धूर निघता कामा नये. त्यामुळे शेतकरी व सभासद हितात राष्ट्रहित आहे. तर या नाविन्यपूर्ण बदलामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्यासाठी प्रयत्न करावे व इथेनॉल व लिकर निर्मितीला प्राधान्य द्यावे, असे आवाहन पवार यांनी केलंय. कृषीनाथचे उपाध्यक्ष अनिल मोहिते म्हणाले की तिसरा गाळप हंगाम सुरू करत आहोत. दोन लाख मेट्रिक टन पंचावन्न लाख इथेनॉल गाळप काम करत आहोत. माळरानावर साखर कारखाना चळवळ उभी राहिली. राहुरी पारनेरवर नगर नेवासा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जो विश्वास टाकला त्यामुळे या भागचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. तर लवकरच सीएनजी निर्मिती प्रकल्प सुरू करण्याचं आश्वासन संचालक गंगाराम बेलकर यांनी दिलं आहे. यापुढे हार्वेस्टरच्या माध्यमातून ऊसतोड केली जाणार आहे. कृषीनाथ ग्रीन एनर्जीनं साडेतीन लाख मेट्रिक टनाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. एक नोव्हेंबरपासून हा गळीत हंगाम चालू होणार आहे. तर जिल्ह्यातील इतर साखर कारखान्यांबरोबर भाव देण्याचा प्रयत्न केला आहे. साखर इथेनॉल बरोबर वीज निर्मिती प्रकल्प यावर्षी कार्यान्वित होणार आहे. अडीच हजार टन ऊस गाळप, साठ हजार लिटर इथेनॉल निर निर्मिती व सहा मेगावॅट वीज निर्मिती प्रकल्प या प्रकल्पात होणार आहे.
सहकारी साखर कारखान्याच्या तिसऱ्या गाळपाचा शुभारंभ आज या ठिकाणी पार पडला.
अ, पहिल्या वर्षी एक लाख साठ हजारचं गाळपाचं उद्दिष्ट ते वेळेत पूर्ण झालं. तृतीय वर्षी दोन लाखाचं होतं, ते पूर्ण झालं आणि यावर्षी तीन लाखाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. मला वाटतं निश्चितपणे उद्दिष्ट पूर्ण होईल, कारण एका कृषी विचाराच्या पाठबळावर ज्यावेळी कुठलाही प्रकल्प सुरू होतो, शेतकऱ्याचं हे डोळ्यासमोर ठेवून जर प्लॅनिंग तयार केलं तर निश्चित ते उद्दिष्ट पूर्ण होतं. मला वाटतं या साखर कारखान्याचं ते जे उद्दिष्ट आहे, शेतकरी हे डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रहित, निश्चितपणे हे तीन लाखाचं उद्दिष्ट पूर्ण होईल. म्हणून महेश करपे साहेब आणि उपाध्यक्ष अनिल मोहिते सर आणि जी प्रेरणा आहे आदरणीय पांडुरंगांना राऊत यांची, त्याच विचाराने या टीमने काम केल्यामुळं निश्चितपणे त्यांचं हे उद्दिष्ट पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल. यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार. आज आपल्या या माळकूप हद्दीतील कृषीनाथ ग्रीन एनर्जी लिमिटेड या साखर कारखान्याचा तृतीय गळीत हंगामाच्या निमित्ताने आज अ, आदरणीय पोपटराव पवार साहेब, तसेच आदरणीय पांडुरंगांना राऊत साहेब, अ, त्याचबरोबर बेलकर काका, त्याचबरोबर आपल्या गावचे अ, सरपंच संजय शेठ काळे, या म भाळवणीचे सरपंच आमच्या संचालिका डॉक्टर मतेताई आणि अ, सर्व शेतकरी बांधव आणि संचालकांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या या कारखान्याचा तृतीय बॉयलर प्रतिपादन आणि गव्हाण पूजनाचा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. सुरुवातीलाच मी सर्वांना या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती की या परिसरामध्ये माळकूपच्या या मालरानावर साधारणपणे पाच वर्षापूर्वी या कारखान्याचं काम सुरू झालं आणि साधारणपणे अडीच तीन वर्षामध्ये हा अडीच हजार मेट्रिक टनाचा शुगर प्लांट, साठ हजार लिटरची डिस्लरी आणि सहा मेगावॅटचं को जनरेशन म्हणजे वीज निर्मिती हा प्रकल्प या ठिकाणी सुरू झाला. मागच्या दोन वर्षामध्ये दोन गळीत हंगाम पूर्ण झाले आणि आता तिसऱ्या गळीत हंगाम हा एक नोव्हेंबरपासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या गळीत हंगामाचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी आपण अ, साडेतीन लाख मेट्रिक टन गळीत क्रशिंग कॅपॅसिटी गाळप आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर इथेनॉल निर्मिती आहे, त्याचबरोबर वीज निर्मिती सुद्धा यावर्षी आपण आता करणार आहोत. आणि या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना अ, माझं नम्र आव्हान आहे की आपण जसं मागील दोन वर्ष आपल्या या सर्व कृषीनाथ कारखान्यावर जो विश्वास दाखवला, विश्वासाने ऊस दिला, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या अ, मोठ्या प्रमाणे आपण या ठिकाणी ऊस अ, या कारखान्यात द्यावा. योग्य असा रेट आपल्यापर्यंत मागच्या दोन हा- गळीत हंगामामध्ये पोहोचला आहे. यावर्षी सुद्धा आपल्या जिल्ह्यातील अ, पहिल्या पाच ह्याच्यामध्ये हा रेट आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिला जाईल आणि मागच्या दोन वर्षाच्या कामकाजाच्या आधारे आपण सर्वांनी या कारखान्यावर पुन्हा एकदा विश्वास या ठिकाणी ठेवावा असं मी सर्व सर्व संचालक अ, सं- संचालकांच्या वतीने, आमच्या सर्व अ, खाते प्रमुखांच्या वतीने अ, या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आव्हान करतो आणि पुन्हा एकदा आपल्या या दिवाळीच्या सगळ्यांना शु- शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.